नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत वाशिम जिल्ह्यातील रेखादासी दत्तात्रय वानखेडे यांना, ज्यांच्या जीवनातील एका निर्णायक वळणाने त्यांचा पूर्ण दृष्टिकोन बदलून गेला. एकेकाळी जय गुरुदेव पंथाचे कट्टर अनुयायी असलेल्या रेखादासी यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश, दुर्गा यांची निष्ठेनं पूजा केली होती. त्यांनी तासनतास ध्यान, मंत्रजप आणि विविध साधनांमध्ये स्वतःला समर्पित केलं होतं, पण समाधान कधीच मिळालं नाही. उलट त्यांचं आयुष्य दुःख, समस्या आणि संघर्षांनी भरलेलं राहिलं. प्रेक्षक हो, मग एक दिवस साधना चॅनलवरील संत रामपालजी महाराज यांच्या प्रवचनाने त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. काहीतरी वेगळं, काहीतरी असामान्य ऐकल्याचा अनुभव घेत त्यांच्या मनातील सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळू लागली. पण त्यांचं खरं बदलाचं रहस्य इथेच थांबत नाही. प्रेक्षक हो, नामदीक्षा घेतल्यानंतर रेखादासी यांना कोणते लाभ मिळाले? त्यांनी सांगितलं की त्यांची शारीरिक समस्या आणि इतर आरोग्याच्या तक्रारी कशा नष्ट झाल्या. त्यांच्या आयुष्यात घडलेले बदल ऐकून तुमच्या डोळ्यातही अश्रू येतील. मानसिक शांती, आध्यात्मिक जागृती की मोक्षाचा मार्ग, या लाभामागचं गुपित काय आहे? प्रेक्षक हो, चला स्वतः रेखादासी यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
रेखादासी दत्तात्रय वानखेडे.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, जिल्हा वाशिम.
आपला व्यवसाय काय आहे?
शेतामध्ये काम करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
तो शुभ दिवस 12/4/2013मध्ये संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरण घ्यायच्या अगोदर जय गुरुदेव पंथमध्ये होतो आम्ही आणि सर्व परिवार जय गुरुदेव पंथमध्ये होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण जय गुरुदेव पंथाची दीक्षा घेतली होती, तर ह्या दीक्षेमध्ये, या साधनेमध्ये आपण कुठल्या देवताला इष्ट मानत होतात आणि कुठल्या प्रकारची साधना आपण 13 वर्ष करत होतात?
ब्रह्मा, विष्णू, महेश्वर आणि दुर्गा यांची पूजा करत होतो. जय गुरुदेवची पूजा करता करता जय गुरुदेव म्हणत होते की बाकी देवी देवताची पूजा नाही करण्याची का, 5 मंत्र देत होते ते, त्याची साधना करायची. सकाळी 2 तास बसा आणि संध्याकाळी पण 2 तास बसा आणि 5 मंत्र देत होते, यांची साधना करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण जय गुरुदेव पंथामध्ये साधना करत होतात आणि अगदी 13 वर्षापासून आपण साधनेमध्ये लीन होतात, तर संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात का आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये टीव्हीवर साधना चॅनलचा सो सो सुकर गुजार साधना चॅनल बघता बघता संत रामपालजी महाराज सांगत होते की जय गुरुदेव ची काळाची पूजा. मला इतका क्रोध आला, असं वाटलं नीच आत्माला की गोटा घाला टीव्हीवर. पण TV बंद केली. दुसरा दिवस तोच टाईम तोच वेळ आणि तेव्हा आपण सांगत होते संत रामपालजी महाराज की जय गुरुदेव काळाची पूजा. तर मग काळात देव कुठं काळ असते का? आणि सच्चा भगवान आहे तर ते कोण आहे, खरा खरा भगवान कोण आहे, तर मला कळून द्या संत रामपालजी महाराज तुम्ही. जेव्हा तिसऱ्या दिवशी TV पाहत होते तेव्हा सांगत होते, तर रुची वाटली ऐकायची सत्संग. तर संत रामपालजी महाराजांनी ऐकता ऐकता लाईव्ह सत्संग होता त्या दिवशी साधना चॅनलवर रात्री 1:30 वाजेपर्यंत तो पूर्ण पाहिला. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी 3 दिवस जय गुरुदेवबद्दल चर्चा होती संत रामपालजी महाराज यांची. तर तिन्ही दिवस मी पूर्ण पाहिली. तिसऱ्या दिवशी संत रामपालजी महाराजांना सर्व ज्ञान कळून दिले की सच्चा परमात्मा कबीर परमात्मा आहे आणि सच्चा गुरु धर्तीवर संत रामपालजी महाराज आलेले आहेत. तर रुची बनली आणि ऐकता ऐकता अशी रुची बनली की रोज मी सत्संग ऐकायची. आणि परत प्रेरणा झाली की खाली कॉन्टॅक्ट नंबर होते की ज्ञानगंगा पुस्तक निःशुल्क मागवण्याकरता नंबरवर SMS करा, घरपोच फ्री पुस्तक भेटेल. तर मी हे केलं, SMS केला, पुस्तक आले संत रामपालजी महाराज यांचे. तर मी पुस्तक पूर्ण वाचलं. पुस्तक पूर्ण वाचलं आणि संत रामपालजी महाराजांनी प्रमाणसहित दाखवून दिले की पूर्ण ब्रह्म कबीर परमात्मा ही साऱ्या सृष्टीचे रचनहार आहेत, पालनहार आहेत. आणि भागवतगीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुराण, बायबल याच्यामध्ये ज्ञानगंगेमध्ये प्रमाणसहित दाखवून दिले की कबीर परमात्मा ही पूर्ण परमात्मा आहे आणि यांची जानकारी देण्यासाठी संत रामपालजी महाराज धर्तीवर आलेले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपण संत रामपालजी महाराजांचे जे सत्संग आहे त्याचं श्रवण केलं, त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांनी जे प्रकाशित केलेलं ज्ञानगंगा पुस्तक हे आपण फ्री पुस्तक मागवलं आणि त्यातनं आपण ज्ञान अर्जन करून आपल्याला असं जाणवलं की संत रामपालजी महाराज या धर्तीवर आलेले आहेत आणि ते खरी भक्ती सांगत आहेत आणि शास्त्रोक्त भक्ती सांगत आहेत, म्हणून आपण त्या भक्तीकडे आकर्षित झालात. तर मला हे विचारायचं आहे की आपण जेव्हा ह्या ज्ञानाला आपण आकर्षित झालात त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांकडे कसे गेलात आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा आपण कशी घेतली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी मी TVवर बघता बघता कॉन्टॅक्ट नंबरवर आश्रममध्ये फोन केला. तर मी जयगुरुदेव पंथमध्ये होती ना, तेव्हा माझे पती पण मेले, मुलगी पण मेली. तर मग असं वाटलं, मी संत रामपालजी महाराजांना म्हटलं तर तुम्हीच या इथं आणि मला नामदीक्षा द्या, मी इथं येऊ शकत नाही, तुम्हाला माहीत आहे. संत रामपालजी महाराजांच्या आश्रममध्ये फोन केला ना, आश्रममधून त्या भगतजीने पुण्याच्या भगतजीचा नंबर दिला. त्या भगतजीने आमच्या वाशिम जिल्ह्याच्या जवळपास एक गाव आहे पारडी, त्या भगतजीचा नंबर दिला.
ते भगतजी घरी आले आणि सांगत होते की हो, हे संत आलेले आहेत इथं, तुम्ही चला, आम्ही एकदा जाऊन आलेलो हो. मला दमाची शिकायत होती आणि मी संत रामपालजी महाराजांच्या इकडे जाता जाता तिकीट काढलं तेव्हाच माझी दमाची शिकायत थांबलेली आहे. आम्ही एकदा जाऊन आलेलो, परत जायचं आहे, चला आमच्यासोबत. तर आई बाबा हे पाठवायला तयार होते त्याच्यासोबत. आणि मग मी पुण्याच्या भगतजीला फोन केला तर पुण्याचे भगतजी वडिलासोबत बोलले आणि म्हणत होते तुमच्या मुलीला पूर्ण परमात्माची ओळख झालेली, तुम्ही घेऊन या. तर आई, आम्ही 5 बहिणी हो आणि भाऊ नाही. तर बाबा म्हणत होते की नाही, घरचे काम ते मी येऊ शकत नाही, मी येऊ शकत नाही. तर परमात्माही संत रामपालजी महाराजांनी दया केली आणि यवतमाळचे भगतजी त्यांच्यासोबत जायला तयार झाले घरचे. ते 150 जण भगत जाणार होते. त्याच्यासोबत पुण्याच्या भगतजींना सांगितले की हे जाणार आहे, त्यांच्यासोबत तुम्ही येऊन जा. यवतमाळच्या भगतजीसोबत सतलोक आश्रम बरवालामध्ये जाऊन 12/4/2013ला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांचे जे श्रद्धाळू आहेत, जे भगत आहेत, त्यांच्याबरोबर जाऊन आपण बरवाला स्थित सतलोक आश्रम येथे जाऊन संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल किंवा काय काय अनुभव आपल्याला अनुभवायला आलेत?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर मानसिक आणि शारीरिक आणि आध्यात्मिक तिन्ही लाभ भेटले. शारीरिक मला खूप शरीरामध्ये रक्त नव्हतं, चक्रा यायच्या, कंबर दुखायची, दाढमधून पू यायचा, हे पण लाभ भेटले. आणि मनुष्य जन्म मानव जन्म दुर्लभ हे मिले न बारंबार, तरवर से पत्ता तूट गिरे बहुर न लगता पार. जन्ममरणाचा फेरा बी चुकला. आणि जयगुरुदेवमध्ये पण मध्ये असताना माझी पती मरण पावले. मी असे संत रामपालजी महाराजांचं दर्शन घेता घेता म्हटलं की गुरुजी, माझे पती जयगुरुदेवमध्ये पण असताना मरण पावले. तर परमात्मा हसले आणि मग संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामुळं असं कळलं की आपण जर शास्त्रानुकूल साधना केली संत रामपालजी महाराज यांची, तर मागच्या बी पिढीचा आणि समोरही 101 पिढीचा उद्धार होते. तर परमात्मा हसले तेव्हा संत रामपालजी महाराज, तेव्हाहीच कळलं की मला त्यांचा बी उद्धार होते आणि माझा पण जन्ममरणाचा फेरा चुकून मोक्ष प्राप्ती भेटते.
मला हे विचारायचं आहे की आपण जेव्हा संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, त्यानंतर आपल्याला जे काही आपली आध्यात्मिक चेतना जागृत झाली आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळाला, तर आपल्या ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही आज श्रद्धाळू परमेश्वराच्या शोधात आहेत, परमेश्वराच्या शोधासाठी वणवण भटकत आहेत, त्याचप्रमाणे देवाच्या मंदिरात जात आहेत, काही उपास व्रतवैकल्य करत आहेत, त्या अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून यांना सर्वांना काय संबोधित करणार?
सर्व महाराष्ट्रातल्या आणि सर्व विश्वातल्या लोकांनाही मी संबोधित करत आहे की आज धर्तीवर संत रामपालजी महाराज ही एकमेव खरे संत आहेत. बाकी सर्व शास्त्रकुल साधना देत नाहीत आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग नाही आहे त्यांच्याजवळ. साऱ्या विश्वामध्ये 21 ब्रह्मांडामध्ये संत रामपालजी महाराज शिवाय सच्चा आणि खरा संत नाही आहे. ते शास्त्रप्रमाण भागवद्गीता, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, कुराण, बायबल हे खोलू खोलू सांगत आहे की पूर्ण परमात्माची ओळख करून देत आहेत की पूर्ण ब्रह्म कबीर परमात्मा आहे आणि तेही चार युगामध्ये धर्तीवर येऊन गुरुच्या स्वरूपात येऊन साऱ्या विश्वाला ज्ञान देऊन सर्व मानवजातीला शास्त्रानुकूल साधना देऊन मोक्ष प्राप्ती करतात. सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनाही सांगत आहे की ज्ञानेश्वरीने पण कबीर परमात्माची भक्ती केलेली आहे, तेव्हा त्यांचा मोक्ष झालेला आहे. कबीर परमात्माही संत रूपमध्ये धर्तीवर आलेले होते तेव्हा. पूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये हरे राम हरे कृष्ण शब्द कुठेही नाही आहे. त्याच्यामध्ये का आहे ते ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यावर तुम्हाला कळालं की ज्ञानेश्वरीमध्ये का आहे सत्यज्ञान. आणि सर्व मानव जातीला हे सांगत आहे की मी संत रामपालजी महाराजांच्या शास्त्रानुकूल साधना करा आणि मोक्ष प्राप्ती करा आणि ज्ञानगंगा पुस्तक फ्री बोलून तुम्ही एकदा वाचा तर खरी त्याच्यामध्ये आहे काय आणि ज्ञान समजून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन मानव जन्म सुफल करा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला शास्त्रोक्त भक्ती सांगणारे एकमेव संत या पृथ्वीवर आज उपस्थित आहेत, तर मानव समाजाने आपल्या कल्याणासाठी, मोक्षासाठी त्यांच्याकडे एकदा तरी बघावं आणि त्यांचं ज्ञान समजून त्यांच्याकडनं सद्भक्ती स्वीकारावी. तर आपल्या या हाकेला जर कोणी साथ घालू इच्छित असेल तर तो साधक किंवा तो श्रोता संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान स्थळ आहे. ते या टीव्हीमध्ये चॅनलमध्ये खाली पट्टी येते, त्या कॉन्टॅक्ट नंबर करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान स्थळ उघडलेले आहे संत रामपालजी महाराज यांच्या दयेमुळं. तर तुम्ही तिथं जाऊन ज्ञान समजून शास्त्रानुकूल साधना करून आपलं मानव जीवन सफल करू शकता आणि मोक्ष प्राप्ती करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांच्या दयेने नामदान केंद्राची उभारणी केल्यात आलेली आहेत, तर तिथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी त्या साधकाला प्रत्यक्ष स्वरूपात किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात किती पैसे मोजावे लागतात?
एक रुपयाही नाही, निःशुल्क नामदीक्षा देतात संत रामपालजी महाराज. साऱ्या विश्वामध्ये संत रामपालजी महाराज ही एक महान संत आहे, महापरोपकारी संत आहे. नशामुक्त, देशमुक्त, सर्व कुरीतियापासून मुक्त करतात, भ्रष्टाचार मुक्त करून निःशुल्क नामदीक्षा देतात संत रामपालजी महाराज. एक रुपयाही घेत नाही.
धन्यवाद.
नमस्कार सर. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300391, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.